नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay हा जान्हवीवर ओरडतो तेव्हा जान्हवीला राग येतो. तेव्हा जान्हवी ही Akshay ला म्हणते की काय रे Akshay, तू असे काय वेगळे करतोस, तू तर रमाला किती त्रास देतोस. तेव्हा आनंद म्हणतो की अगं जान्हवी होल्ड डाऊन. तेव्हा जान्हवी काही ऐकायला तयार नसते. जान्हवी म्हणते की नाही बेबी, अरे तो आपले असे अपमान नाही करू शकत, कारण कितीही काही झाले तरी तू त्याचा मोठा भाऊ आणि मी मोठी बहिणी आहे, त्यामुळे तो आपल्याशी असे वागू शकत नाही, त्याला आपले ऐकावेच लागेल, त्याने आपल्याला रिस्पेक्ट दिलाच पाहिजे. तेव्हा आनंद म्हणतो की अगं जानू तू कसे असे बोलते, तो आपल्याला नाही का रिस्पेक्ट देत? अगं जानू तू हे का समजून घेत नाही की यावेळेस त्याचं चिडणं स्वाभाविकच आहे, कारण परिस्थितीच तशी आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की हो अरे बेबी पण. तेव्हा Akshay लगेच म्हणतो की सॉरी, जर मी काही जास्त बोलून गेलो असेल तर मला माफ करा, पण आभ्या आणि काका अर्थाला घेऊन घर सोडून निघून गेले म्हणून मी टेन्शनमध्ये आलो, डिस्टर्ब झालो, म्हणून तुमच्यावर मी रागावलो, बाकी काहीच नाही, खरंच सॉरी. तर तेव्हा आनंद म्हणतो की अरे Akshay तू सॉरी म्हणू नकोस, अरे मला कळते परिस्थिती काय आहे, तू चिडणे हे स्वाभाविकच आहे, मी तुला समजू शकतो, त्यामुळे प्लीज सॉरी बिरी काही म्हणू नकोस आणि मनाला सुद्धा तू इतके वाईट वाटून घेऊ नकोस. इनफॅक्ट अरे मीच तुला सॉरी म्हणायला पाहिजे. तर लगेच जान्हवी म्हणते की अरे एक मिनिट बेबी, अरे तू का सॉरी म्हणतोस Akshay ला, उद्धटपणे तर तो आपल्याशी वागला. तेव्हा आनंद म्हणतो की अगं जानू खरंच तसे काही नाही, अगं आपणच आपल्या हक्काच्या माणसावर चिडतो हो की नाही. अगं इनफॅक्ट मला असे म्हणायचे की काक्या आणि आभ्या या दोघांच्या जागी जर मी असतो तर त्याची अशी स्थिती झाली असते, तो असाच रिॲक्ट झाला असता. अगं तुला माहिती नाही ग, अगं तेव्हा सुद्धा तो असाच रिॲक्ट झाला असता. तेव्हा Akshay म्हणतो की एक्झॅक्टली. तर आनंद म्हणतो की चला आपण हा विषय आता येथे स्टॉप करूया आणि Akshay ला म्हणतो की Akshay हे बघ, तू काही टेन्शन घेऊ नको, काका काय अभ्या काय किंवा अर्था काय ते आपल्या आयुष्याचा एक भाग आहेत, मग आपण त्यांना असे कसे एकटे सोडून देऊ, त्यांना आपण कुठेही जाऊन देणार नाही, त्यांना आपण शोधूया. मला माहिती आहे की ते आपल्याला सोडून गेले, परंतु आपण त्यांना समजावून मनावून परत घरी घेऊन येऊ. तेव्हा आनंद हा सीमा आणि जान्हवीला म्हणतो की तुम्ही दोघी एक काम करा, त्या आरतीच्या भावाला फोन करा, तिकडे आहे का ते, आणि इकडे आजूबाजूला सुद्धा शोधा, म्हणजे नक्की ते आपल्याला कुठे आहे की हे समजतील. आणि Akshay ला म्हणतो की चल आपण दुसरीकडे शोधूयात. तेव्हा Akshay म्हणतो की हो चल, म्हणून ते दोघे जायला निघतात. तर सीमा म्हणते की चल जान्हवी आपण इकडे शोधूयात, म्हणून त्या दोघी तिकडे जातात. तर हे दोघे इकडे गाडीतून त्या दोघांना शोधायला निघतात. त्यानंतर इकडे रमाला माहिती झाल्यानंतर Rama लगेच रिक्षातून घाईने घरी येत असते आणि रिक्षावाल्या काकांना म्हणते की अहो काका लवकर घरी चला, मला घरी लवकर पोहोचायचे. एकतर रमाला खूप टेन्शन आलेले असते आणि ती काकांना लवकर चालण्यासाठी सांगत असते. त्यानंतर Rama ही घरी येऊन पोहोचते. तर मयुरी तेव्हा हॉलमध्ये आपल्या मोबाईलमध्ये काहीतरी बघत असते आणि तेवढ्यात Rama घाईनेच येते आणि मयुरी ताई अहो घरातील कुठे कुठे गेले सर्वजण? आणि लगेच ती आई जान्हवी वहिनी यांना सर्वांना आवाज देत असते. तेव्हा ती पुन्हा मयुरीला विचारते की अहो मयुरीताई कुठे गेले सर्वजण? तेव्हा मयुरी इतकी भडकते आणि काय गं शांत आवाज देता येत नाही का, किती ओरडतेस? तेव्हा Rama शांत होते आणि विचारते की अहो मयुरीताई अभिदादा कुठे, आर्थ्याला घेऊन कुठे बाहेर गेलेत का ते? तेव्हा मयुरी रागानेच म्हणते की मला काय माहिती, मी सर्वांच्या मागे मागे फिरत असते का, कधी नव्हे हे तुरुंग सोडून कोणीतरी बाहेर गेले हे तर चांगलंच आहे, पण घरच्यांना मात्र कळत नाही आणि घरचे लगेच त्या दोघांना शोधण्यासाठी गेले आणि त्या काका आणि अभिला घरी घेऊन येण्यासाठी. या घरात मात्र कुणाला कुणाचे सुख बघवतच नाही. मयुरी असे बोलत असताना रमाला मात्र खूप वाईट वाटते. तेव्हा Rama विचारते की मयुरी ताई तुम्ही असे का बोलतात? तर मयुरी रागानेच म्हणते की कारण माझी तशी इच्छाच आहे की अभि आणि काका हे घरच्यांना सापडायलाच नको, निदान ते दोघे तरी या मुकादम नावाच्या चक्रव्यूहातून सुटतील आणि सुखात राहतील. तर लगेच Rama म्हणते की अर्थाला असे कसे जाऊन दिले तुम्ही? तर लगेच मयुरी म्हणते की ए बाई तू डोकं खाऊ नकोस, ते गेलेत ना तेव्हा त्यांना कोणीही बघितले नव्हते आणि तसेही अर्था अभिची मुलगी आहे, मग तो तिला घेऊन घेणे ही स्वाभाविकच आहे, त्याचा अर्थावर हक्कच आहे. तेव्हा Rama म्हणते की मयुरीताई अहो असे का बोलतात तुम्ही, अर्था लहान आहे, तिला प्रेमाची मायेची गरज आहे. तेव्हा मयुरी म्हणते की अगं मग तू का तिची इतकी काळजी करते, अभि आणि काका आहेत ना तिची काळजी घेण्यासाठी, तू का इतके टेन्शन घेते? आणि Rama हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, तू सुद्धा आता या घरातून निघूनच जाणार आहे, त्यामुळे तू येथे काय किंवा नसली काय तुला कशाला फरक पडायला हवा, शेवटी अर्थाच्या नशिबात जे असेल तेच होईल. आणि तोऱ्यातच मयुरी आतमध्ये निघून जाते. रमाला सुद्धा खूप वाईट वाटते, तिला अर्थाची काळजी लागलेली असते आणि काका अभिची सुद्धा. त्यानंतर इकडे शशिकांत मस्त गच्चीवर दारू पीत बसलेला असतो. तेथे सनी येतो. सनी म्हणतो की काय रे मामा, अरे घरात तर इतके राहाडे सुरू आहे, इतके टेन्शनचे वातावरण आहे आणि तू काय येथे दारू पीत बसलास? तेव्हा शशिकांत मुद्दाम हसतो आणि काय रे राहाडे तर प्रत्येक घरात होतच असतात, तर आपण त्याकडे दुर्लक्ष करायचे, आपण मात्र आपला एन्जॉय करत राहायचे, तू कशाला त्याकडे लक्ष देतोस, कर एन्जॉय, त्यामुळे तू सुद्धा दारू पीत त्या सर्वाकडे दुर्लक्ष कर. तेव्हा सनी सुद्धा दारू पिण्यासाठी ग्लास घेतो आणि चेअर्स दोघे एकमेकांना करतात. तेव्हा शशिकांत दारू पिता पिता त्याला विचारतो की काय मग कुठपर्यंत आले तुझे ताराबलम चंद्रबलम? तेव्हा सनी म्हणतो आलंय इथपर्यंत टुकूर टुकूर. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय रे टुपू टुपू खेळतोस, तू तर टुपू टुपू खेळत बसशील तर बा-, बाकीचे येतील आणि सिक्स मारून निघून जातील. अरे तू त्या रमामध्ये गुंतत चाललाय आणि ती तुला तुझ्या तालावर नाचवते. तेव्हा सनी म्हणतो की अरे मामा तू काय बोलतोस ते आपल्याला नाही कळत. तर शशिकांत म्हणतो अरे तुझ्या हातून त्या, त्या रमाच्या कंपाळावर कुंकू सांडले आणि ते Akshay तर तुझ्यावर किती ओरडला, तू तर लगेच घाबरून त्यांना माफी सुद्धा मागली, काय रे कसला आहेस तू असा पेंढरू? तेव्हा सनी म्हणतो की हे बघ मामा तू असे काही बोलू नकोस, असे काही नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की असे कसे काही नाही, आणि आता तू एक काम कर, तू इतकं शांत बसू नकोस, आता घरामध्ये तुला एक आणखीन संधी आहे, घरामध्ये कोणी सुद्धा नाही, त्यामुळे तूच बघ की आता काय करायचे ते.
तेव्हा सनीच्या सर्व लक्षात येते. सनी म्हणतो की हो, आता मामा तू बघतच राहा की मी काय करतो ते. आणि लगेच तो सर्व दारू पिऊन घेतो आणि लगेच आतमध्ये निघून येतो. तर शशिकांत लगेच खूप खुश होतो, कारण त्याला असं वाटतं की नक्की हा रमाला त्रास देईन. त्यानंतर इकडे Akshay आणि आनंद हे रोडने अभि काकांना शोधायला निघलेले असतात. तेव्हा Rama ही घरात आलेली असते आणि तेव्हा तिला विचार येतो की तिला आठवते काका जेव्हा सर्वजण एकत्र असतात आणि तेव्हा ते काय म्हटले होते की मला तुम्हाला सर्वांना काहीतरी एक सांगायचे की घरामध्ये आत्तापर्यंत मी तुमच्या सर्वांच्या मर्जीने जगत आलो, पण यापुढे आता मला माझ्या मर्जीने जगायचे. आणि तेवढ्यात पोलीस आलेले असतात तेथे. तर रमाला लगेच माहिती असते की काका नक्की कुठे गेले असेल, म्हणून ती लगेच अक्षयला फोन करते आणि मला माहिती आहे, मला एक प्रकारचा अंदाज आहे की काका कुठे गेले असतील. तेव्हा Akshay विचारतो की ते कसे काय, तर र Rama म्हणते की ते मला माहिती नाही, पण आत्ता काका कुठे असतील याबद्दल मला माहिती आहे, मी काय म्हणते ते ऐकून घ्या. तेव्हा Akshay म्हणतो की तू पॅनिक होऊ नको, की काय ते व्यवस्थित सांगा मला. तेव्हा Rama सांगू लागते की ज्या दिवशी तुमचा अपघात झाला होता तेव्हा रमाकांत काका त्यांच्याबद्दल काहीतरी सांगणार होते, पण तेवढ्यात तेथे पोलीस आले आणि त्यांनी तुमच्या अपघाताबद्दल सांगितले आणि त्यांचे बोलणे हे राहूनच गेले. पण नंतर जान्हवीताईंनी मला ही गोष्ट सांगितली, कारण जान्हवीताईंनी त्यांचा पाठलाग केला होता. त्यांना असे कळले होते की काकांचे एका स्त्रीवर मनापासून प्रेम आहे. तेव्हा अक्षयला खूप राग येतो. Akshay रागानेच रमाला म्हणतो की अगं तू काय बोलतेस हे तुझ्या लक्षात येते का? तर आनंद म्हणतो की अरे Akshay शांत हो, खरंच आहे. तेव्हा Akshay म्हणतो की काय आपला काका? तर आनंद म्हणतो की हो. तेव्हा Rama पुढे म्हणते आणि काका हे त्यांचं आयुष्य नव्याने सुरू करण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे मला असे वाटते की काका आणि अभिदादा त्या बाईंच्याच घरी गेले असते. तेव्हा Akshay विचारतो की मग त्या बाईचं काही नाव, फोन नंबर, ती कुठे राहते याबद्दल माहिती आहे का? तर Rama म्हणते की हो माहिती आहे, नलिनी नलिनी मुनेश्वर असे त्यांचे नाव आहे आणि त्या नदी आणि टेक टेकडी वाचवा हे ते आंदोलन करत होत्या, म्हणजे त्या आंदोलनाचा एक भाग होत्या. तेव्हा ते मी ऐकले होते. तेव्हा Akshay म्हणतो की मग तू दादाशी बोल, मी आत्ता गाडी चालवतो. तेव्हा Akshay हा बोलण्यासाठी आनंदकडे फोन देतो आणि तेवढ्यात Rama ही बोलत असते आणि तिच्या मागून सनी हा रूममध्ये येतो आणि दरवाजा लावून घेतो. तेव्हा आनंद रमाला म्हणत असतो की हे बघ, तू आत्ता तिला आता नेटवर्क सर्च करतो, पण तू तोपर्यंत घरी कुणाला याबद्दल सांगू नकोस. तेव्हा Rama म्हणत असते की हो नाही सांगणार आणि लगेच मागे वळून बघते तर सनी दरवाजा लावून आतमध्ये आलेला असतो. Rama तर खूपच घाबरते. Rama आपला फोन चालूच ठेवते आणि लगेच सनीला रागाने म्हणते की काय हो, काय करतात तुम्ही इथे आणि दार का लावले, दार का लावले असे विचारत असते. तेव्हा आनंद मात्र नेटवर्कवर शोधत असतो, परंतु त्याच्या नेटवर्कवर काही इश्यू असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. म्हणून आनंद म्हणतो की थांब, अरे Akshay मी तुझा फोन ट्राय करतो. तेव्हा लगेच आनंद हा अक्षयचा फोन हातामध्ये घेतो तर रमाचा फोन चालूच असतो. तेव्हा आनंद म्हणतो की अरे Akshay तुझा फोन तर चालूच आहे. तेव्हा Akshay लगेच जोराने रमाला आवाज देतो, कट कर असे म्हणत असतो. तर लगेच त्यांच्या त्यांना सर्व काही Rama आणि सनी जे काही बोलत असतात तर ते ऐकायला येते. Rama म्हणते की हे बघा, मी आरडा ओरड करेल. तर सनी म्हणत असतो की हो कर आरडा ओरड, कोणीही तुझ्या मदतीला आता येणार नाही. कसे आहे की आता आपले ताराबलम चंद्रबलम होणार आहे असे बोलत असताना सर्व तिकडे Akshay ला ऐकू येत असते. सनी रमाला म्हणत असतो की आपण आपले लग्न होणार, त्यामुळे एक मस्त त्या अगोदर मग हनीमून करून टाकूयात. आणि तो रमाच्या अंगावर येत असतो. तेव्हा Rama म्हणते की तुम्ही मागे जा, पुढे येऊ नका. म्हणून Rama ही एक एक पाऊल मागे जात असते आणि सनी तसा तसा तिच्या अंगावर येत असतो. पुढे येऊ नका म्हणून सनी लगेच रमाला धरतो. अगं थांब, कुठे जातेस? Rama मात्र त्याला हिसकावण्याचा प्रयत्न करत असते. Rama ही जोरात ओरडते की काय फालतूपणा करतात, कसे वागतात. तेव्हा सनी म्हणतो की हो का, म्हणजे तू फालतूपणा वागलेली चालते आणि मी फालतूपणा केलेला चालत नाही. तेवढ्यात समोर त्याला Akshay चा फोटो दिसतो. तेव्हा सनी म्हणतो की हा Akshay Akshay आणि तुझ्यामध्ये नक्की काहीतरी आहेस ना, आणि त्याच्याकडूनच ते पोरग जन्माला आले की काय. तेव्हा रमाला खूप राग येतो. Rama म्हणते की काय हो, काय बोलतात तुम्ही. तर इकडे आनंद हा हॅलो हॅलो करत असतो, कारण तो त्यांना काही ऐकू येत नाही. Rama रडतच म्हणते की अहो, आता ही आरती वहिनी आणि अभिदादा या दोघांची मुलगी आहे आणि तुम्हाला असे बोलायला लाज कशी वाटत नाही. आरती वहिनी गेल्यापासून मी अर्थाचा सांभाळ करते, त्यामुळे मला तिची काळजी वाटते, माझा तिच्यावर जीव आहे. तुम्ही वाटेल तो अर्थ काढू नका, माझा हात सोडा, एकतर खूप दुखतो. म्हणून Rama आपला हात हिसकवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्या सनीने मात्र खूप जाम पकडलेला असतो. तेव्हा सनी म्हणतो की अच्छा अच्छा ठीक आहे, आत्ता समजले मला. आणि हे बघ, आता तू खूप बडबड केली, आपण काय करूयात, आपण पटकन छोटासा हनीमून करून टाकू. Akshay आणि आनंदला समजल्यानंतर ते घाईने लगेच गाडीतून परत घरी येतात आणि घरी घाईनेच येऊन पोहोचतात. Akshay आनंद धावतच मागे येतात, तर लगेच Rama ही तेथे रडत बसलेली असते. Akshay ला इतकी चीड येते आणि Akshay रमाला विचारतो की Rama काय झाले. तेव्हा Rama फक्त तिकडे बोट दाखवते. तर आनंद आणि Akshay आतमध्ये येतात, तर रमाने त्या सनीला चांगली शिक्षा दिलेली असते आणि त्याला पूर्णपणे बांधून ठेवलेले असते. रमाने त्याला बेदम मारलेले असते आणि त्याच्या हाता तोंडाला सुद्धा खूप लागलेले असते. तेव्हा Akshay आनंद एकमेकाकडे बघतात आणि Akshay सनीला विचारतो की काय रे सनी, हा सर्व काय प्रकार आहे आणि घरातील सर्व सामान इकडे तिकडे फेकले गेलेले असते. Akshay सर्वाकडे बघत असतो. तेव्हा सनीला कसे घडले हे सर्व त्याच्या डोळ्यासमोर येते, कारण जेव्हा त्याने रमाला धरलेले असते आणि तो रमाच्या अगदी जवळ जायला लागतो तेव्हा रमाने मात्र एक फुलदाणी असते तर जोरात त्याला ते डोक्यात घातलेली असते आणि परत तो धावूनच रमावर जातो. तेव्हा Rama पुन्हा त्याला त्या फुलदाणीने खूप मारते. ती फुलदाणी फेकून देऊन त्याला इतकी त्या काठीने चोप देते आणि म्हणते काय रे, पुन्हा माझ्यावर असा जबरदस्तीपणा करशील का काय? तुम्हाला काय वाटते की तुमच्यासारख्या माणसांना चांगला धडा शिकवायलाच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं की स्त्री म्हणजे काय, एक उपभोगाचं साधन आहे का? आणि थांब, तुला असे कळणार नाही म्हणून ती त्याला चांगला चोप देते आणि त्याची गचंडी धरून त्याला खुर्चीला बांधून ठेवते. तेव्हा सनीला सर्व आठवते आणि तो रमावर खूप चिडचिड करतो. बांधल्यानंतर सुद्धा रमाने त्याला झाडून इतके धोपटलेले असते की परत असे करशील का, करशील का असा जाब विचारलेला असतो. आणि काय रे, मी ऐकून घेते म्हणून वाटेल तसे तू माझ्यावर वागशील का? आणि चांगली झाडूने आणखीन चोप देते आणि मी शांतपणे सहन करत राहील असे तर कधी होणार नाही. कायम हा धडा आयुष्यभर तुझ्या लक्षात राहील. आणि हे फक्त मी नाही तर त्या सगळ्या बायका की ज्यांना ज्यांना तू त्रास दिला त्या सर्वजणी तुला अशा मारतात असे समज. म्हणून Rama आणखीन त्रास देऊन त्याला खूप मारत असते. तेव्हा सनी इतका घाबरलेला असतो आणि तो रमाला म्हणतो की परत असे केव्हाही मी तुझ्याबरोबर नाही वागणार, प्लीज मला सोडून दे. तेव्हा Rama म्हणते की अजिबात नाही आणि आणखीन खूप मारते. तेव्हा सनी इतका घाबरलेला असतो आणि त्याला खूप त्रास होत असतो. तो म्हणतो की अगं प्लीज ऐकून घे, मी केव्हाही परत तुझ्याशी असे वागणार नाही, प्लीज मला खरंच खूप त्रास होतो, मला सोडून दे, एकदा माफ कर. Rama म्हणते की मी ऐकणार नाही आणि पुन्हा चांगला चोप देते. थांब, मी तुला सोडणार नाही, बघ की मी तुझी काय अवस्था करते आणि जोरजोराने काठ त्या झाडूने मारत असते. तेव्हा सनीला ते आठवते आणि ते आठवूनच त्याला इतकी भीती वाटत असते, तो पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. आणि तेवढ्यात तिथे शशिकांत येतो. शशिकांत म्हणतो की अरे सनी, काय झाले हे सर्व, हे कोणी केले? तर लगेच सनी म्हणतो की त्या रमाने. तर शशिकांत लगेच त्याला सोडव सोडवतो आणि म्हणतो की काय रे, रमाने हे सर्व केले आणि तू ऐकून तरी कसे घेतले? तेव्हा सनी म्हणतो की अरे तिने मला खूप मारलेस, हे बघ हे बघ. Akshay तिकडे रमाकडे बघत असतो. सनी म्हणत असतो की खूप मारले खूप मारले. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे पण कसे? तेव्हा सर्वजण बाहेर येतात. तेव्हा ज बाहेर आल्यानंतर सनी म्हणत असतो की हे बघ इथे बसली आणि खूप मारले मला. तेव्हा Rama पुन्हा उठते आणि टेबलवर जी बॉटल असते तर ती हातात घेते आणि सनीला उगारून म्हणते हे बघ, तू पुन्हा जवळ येऊ नको, नाहीतर मी तुझी आणखीन अवस्था करेल. तेव्हा लगेच मयुरीसुद्धा ए आबा आलेली असते. मयुरी म्हणते की बापरे, घरातील मोलकरीण आहे पण रुबाब किती आहे हिचा. तेव्हा शशिकांत म्हणतो की नाहीतर काय. तेव्हा Rama मात्र कुणाला आज घाबरत नाही. ती मयुरीला म्हणते की मोलकरीण आहे म्हणजे मोलकरीण असली म्हणून काय झाले, मला सुद्धा स्वाभिमान आहे. तेव्हा Akshay रमाला विचारतो की Rama काय झाले, काय केले याने? तेव्हा सनी म्हणतो की अरे भावा, ती माझी होणारी बायको आहे, तिच्यासाठी चांगलं काय ते. तर लगेच Akshay सनीवर ओरडतो की मी तुला विचारले का, मग तू शांतच राहा, तुझ्याशी मी बोलत नाही तिच्याशी बोलतो ना. आणि रमाला पुन्हा विचारतो की याने काय केले. तेव्हा शशिकांत लगेच म्हणतो की ए काय उलट तुला या दोघांच्या मध्ये पडण्याची गरजच काय. तेव्हा Akshay म्हणतो की गरज तर आहेच, कारण Rama ही उगाच असे रिॲक्ट होणार नाही. आणि तो पुन्हा रमाला विचारतो की Rama काय झाले, प्लीज सांग की काय झाले. तेव्हा रमाच्या डोळ्यात पाणी येते आणि सर्वांसमोर म्हणते की याने माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. ते ऐकून तर सर्वांना धक्का बसतोच, परंतु अक्षयला मात्र खूप राग येतो आणि त्यावेळी रेवा सुद्धा तेथे असते.
आनंद म्हणतो की काय काय सांगतेस Rama? तेव्हा शशिकांत मुद्दाम लगेच हसतो आणि काही कसे बोलतेस. मयुरी सुद्धा म्हणते की खोटं आहे, ही खोटं बोलते, मी तर घरात होते, मला माहिती आहे. आणि रमाला म्हणते की Rama हे बघ, खोटं बोलू नकोस तू, आणि जर सनीने जबरदस्ती केली होती तर तू आरडा ओरड का केला नाही, का आवाज दिला नाही? तेव्हा सनी आणि शशिकांत या दोघांच्या मनासारखे होते. तर रमाला मात्र खूप वाईट वाटते. तर मयुरी म्हणते की नाही नाही, याचा अर्थ तुझी संमती होती. तेव्हा रमाला आणखीन वाईट वाटते. तर शशिकांत म्हणतो की नाही तर काय. तेव्हा आनंद आणि Akshay ला मयुरीचा इतका राग येतो. आनंद म्हणतो की ए मयुरे, तर Akshay म्हणतो की ताई तू काय बोलतेस, तुला काही कळतेस का? एक मुलगी असून तू असं बोलतेस? आणि जर तुझे असे म्हणणे असेल की तुला काही ऐकू आले नाही तर मग ऐक की मी आणि दादाने रमाचा ओरडणा ओरडण्याचा आवाज फोनवर ऐकला, पण नेमकं काय झाले हे आम्हाला कळले नाही, म्हणून आम्ही घाईने इथपर्यंत आलो. तर शशिकांत म्हणतो की काही झाले तरी सनी जबरदस्ती करेल हे शक्यच नाही. तेव्हा Akshay ला खूप राग येतो. Akshay म्हणतो की चुकीच्या गोष्टींना कसे खतपाणी घालायचे हे तुमच्याकडून शिकावे, त्यामुळे तुम्ही मध्ये काही बोलण्याचा प्रयत्न करूच नका. तेव्हा आनंद म्हणतो की सन्या हे बघ, तू इतका नीच असेल हे वाटले नव्हते, सिरियसली सांगतो. तेव्हा शशिकांत आनंदला गप्प राहण्यासाठी सांगतो. तर Akshay लगेच सनीची गचंडी धरतो. मी तुला सांगितले होते ना तू लिमिटमध्ये राहा म्हणून, जबरदस्ती करायची नाही म्हणून, कळते का तुला? मग चल आता. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय ए काय, हे घर माझं सुद्धा आहे, त्यामुळे सनी तर येथेच राहील, हे तुझा बाप सांगतो हे लक्षात ठेव. तेव्हा Akshay रागाने सनीची गचंडी सोडतो आणि काय बाप, बापाची कधी कर्तव्यगिरी पार पाडलीस का तुम्ही? आणि तेवढ्या सीमा आणि जान्हवी सुद्धा आलेले असतात. तर सीमा विचारते की अरे Akshay काय झाले? Rama मात्र आपली बिचारी रडत असते. तर शशिकांत म्हणतो की बघ आपल्या स्वतःच्या मुलाचे पराक्रम, मोलकरणीच्या नादाला लागून स्वतःच्या नातेवाईकांना सुद्धा घराच्या बाहेर काढतो. सीमा म्हणते की म्हणजे काय झाले? तर लगेच Akshay म्हणतो की ह्या सनीने रमावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. ते ऐकून तर सीमा आणि जान्हवी या दोघींना आणखीन धक्का बसतो. तर Rama खूप रडत असते. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय झाले, सिरियस का व्हायचे इतके? सनी सारखा मस्त पैशावाला मुलगा मिळतो, नशीब समज. मुली गुपचूप संसार करतात आणि ही मोठा ॲटिट्यूडपणा दाखवतेस, त्यामुळे सनी मात्र इथेच राहणार. तर Akshay ला इतका राग येतो आणि सीमाला सुद्धा. Akshay भडकावून म्हणतो की जगातल्या कुठल्या ना कुठल्या स्त्रीला एखादा पुरुष आवडत नाही, मग त्या पुरुषाला नाही म्हणण्याचा अधिकार प्रत्येक स्त्रीला आहे, तिला असे स्वातंत्र्य आहे आणि या सनी सारख्या माणसावर तर थुकले पाहिजे आणि दोन अशा सनसन वाजवल्या पाहिजे. म्हणून तो लगेच सनीला मारतो. त्याला मारतच म्हणतो की चल तू, तुझी लायकी सुद्धा नाही आमच्या घरात राहण्याची. आणि यापुढे एक गोष्ट लक्षात ठेव की रमाकडे नजर वर बघून बघण्याची जरी हिंमत केली तर याद राख. आणि लगेच तो गचंडी धरून त्याला बाहेर काढतो. Akshay शशिकांतची सुद्धा ऐकत नाही. शशिकांत पुढे पुढे करत असतो की Akshay नाही नाही. तेव्हा मात्र Akshay सनीला घेऊन बाहेर लुटून देतो आणि चल निघ इथून, नाहीतर मी पोलिसांना बोलवेल. तर शशिकांत मागे येतो आणि Akshay नको. तेव्हा लगेच Akshay म्हणतो की तुम्ही शांत राहा, मध्ये पडू नका. तेव्हा सनी म्हणतो की मला माहिती होते, शंभर टक्के अगोदरपासून माहिती होते की तिच्या आणि तुझे काहीतरी झिंगाट होते म्हणूनच तू तिला वाचवत होता. तेव्हा Akshay म्हणतो तोंड सांभाळून बोल, तिच्या जागी जर दुसरी कोणी असती तरी हेच केले असते मी. सनी म्हणतो की चल रे, उगाच कशाला बाता मारतो, मला माहिती होते अगोदरपासून तिचं आणि तुझं काहीतरी आहे म्हणून, तुझे आणि तिचे आहे, मग तू बिनधास्त बोलायचे, आपण बाटके खा सकते थे. तेव्हा Akshay ला आणखीन राग येतो आणि Akshay त्याची आणखीन धुलाई करतो. तेव्हा शशिकांत Akshay ला धरतो. तेव्हा सनी धमकावतो की हे सर्व मी लक्षात ठेवीन, तुला तर मी सोडणार नाही आणि त्या रमाला सुद्धा मी सोडणार नाही, आता बघ की मी काय काय करतो ते. तेव्हा शशिकांतला मात्र खूप हसू येत असते आणि मनात विचार करतो की Akshay रमाबद्दल इतका का जवळ येत चाललाय, का तिच्या बाबतीत इतका गंभीर होत असेल, नक्की काहीतरी गडबड आहे. तर शशिकांत विचार करत असतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमाचा वाढदिवस असतो आणि Rama ही देवबाप्पाला नमस्कार करत असते. आज माझा वाढदिवस आहे पण यांच्या का लक्षात नसेल म्हणून रमाला खूप वाईट वाटते आणि Rama ही खूप रडत असते. आणि त्याच वेळेस Akshay म्हणतो आज आठ तारीख आहे ना ग. तेव्हा Rama म्हणते की हो, काय आहे आज, कारण तिला खूप आनंद होतो. तेव्हा Akshay म्हणतो की काही नाही, आज ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग आहे. तेव्हा तो एका कागदावर लिहित असतो की सॉरी Rama, मी तुला विश करू शकत नाही कारण तुला माझे सत्य अजून कळायला नको. आणि त्या कागदावर त्याने हॅपी बर्थडे म्हणून रमाला विश केलेले असते. तर तो कागद वाऱ्याची झुळूक येते आणि रमाच्या पायाशी येऊन पडतो. तेव्हा Rama मात्र तो कागदावरील जे Akshay ने तिला विश केलेले असते ते वाचते आणि तिला खरंच खूप आनंद होतो. आणि Rama म्हणते की म्हणजे नक्की यांना काहीतरी सर्व आठवते आणि हे सर्व नाटक करतात. तेव्हा रमाला खूप आनंद झालेला असतो आणि Rama देवाला हात जोडते. तर आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.